अतिनिवडणूक निर्णय अधिकारी बेचाळीस सोलापूर लोकसभा मतदारसंघ अंतर्गत दोनशे अठ्ठेचाळीस सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघ या विभागाकडून मतदान ओळखपत्र वितरण करण्यासाठी या विभागाकडे दिनांक सोळा चार दोन हजार चोवीस रोजी निवडणूक नायब तहसीलदार दोनशे अठ्ठेचाळीस सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघ येथे पाठवण्यात आले होते. Postmaster L S G Guru Nanak Nagar post office Solapur, जिल्हा सोलापूर, पिनकोड चारशे तेरा शून्य शून्य तीन. त्या अनुषंगाने या कार्यालयाकडून ओळखपत्र वाटण्यास दिरंगाई करून बेचाळीस लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार पडावा या हेतूने संबंधित पोस्ट अधिकारी व वरिष्ठ अधिकारी व कनिष्ठ अधिकारी यांनी जाणून बुजून येथील कार्यालयातील ई पी सी कार्ड वितरण केले नाही, इलेक्शन पी व्ही सी card वितरण केले नाही. या संबंधित ई पी सी वाटप न केल्याबाबतचा जाब विचारला असता उडवाउडवीचे उत्तरे देऊन तेथे गेलेल्या समाजसेवकांना नागरिकांना दमदाटी करून हाकलून देण्यात आले होते. तेथून काही नागरिकांनी फोटोग्राफ व्हिडिओ काढले असून वरिष्ठ अधिकाऱ्यांना तक्रार दिल्यानंतर तेथील अधिकारी गुरुनानक नगर येथील पोस्ट ऑफिसमधून संपूर्ण राहिलेल्या E P V C card मतदान ओळखपत्र पळवायच्या स्थितीत असून तेथील पोस्ट ऑफिसमध्ये साधारणतः पाच हजार ओळखपत्र शिल्लक आहेत. कृपया करून वेळेच या ओळखपत्राची संबंधित कार्यालयाकडे कडून घेऊन होणारा शासनाचा नुकसान थांबवावा व अशा बेजबाबदारी कर्मचाऱ्यांवर तात्काळ कायमस्वरूपी बडतर्फची कारवाई करावी अशी विनंतीही केली.
बेचाळीस लोकसभा निवडणुकीच्या आधी गुरु नानक चौक येथील पोस्ट ऑफिसचा काळा बाजार, जेणेकरून जाणून बुजून मतदानाचा ओळखपत्र ज्या पोस्ट ऑफिसचं काम होतं, ज्या अधिकाऱ्यांचा, त्यांनी त्या त्या मतदाराला त्या त्या म ज्यांचं ओळखपत्र त्यांना त्यांना पोचवण्याचा हा त्यांचा दायित्व होता, ते पूर्ण न करता जाणून बुजून मतदानापासून वंचित राहावं व त्या लोकांना त्यांचा मतदान कार्ड पोचू नये हे षडयंत्र काही अधिकाऱ्यांनी मिळून रचलेलं आहे. असा काळा बाजार आमच्या निदर्शनात आला असता आमचे माहितीचे अधिकारी श्रीकांत कोळी यांनी ज्यावेळेस गेले होते ना त्यांचा ओळखपत्र पोचलं नाही हे चौकशी करण्यास गेले असता त्या ठिकाणी आम्ही आमच्या निदर्शनात असं आलं की त्या लोकांनी पाच ते सहा हजार वितरण करण्याचं तसंच ठेवले.
आहे.
त्या लोक असं पोच केले की आम्ही हे ओळखपत्र आम्ही संबंधित ज्या त्या व्यक्तीला आम्ही पोच केलंय. हे काळा कारभार आमच्या निदर्शनात आला असून मी हे संबंधित अधिकाऱ्यांना कळवलं असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. मग आम्ही आयुक्तांना भेटून हा झालेला काळा बाजार त्यांच्या निदर्शनात आणून दिलेला आहे. संबंधितां संबंधितांवर योग्य ती कारवाई व्हावी अशी आम्ही आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे व.
एकीकडे अ, महाराष्ट्र शासनाचा आता असा धोरणा धोरण असतो की नागरिक कोणीही मतदानापासून वंचित राहू नये व एकीकडे मात्र ह्याचा काळाबाजारही होतो. गेल्या काही दिवसापूर्वी आम्ही अ, गुरुनानक नगर पोस्ट ऑफिस येथे गेले असता अ, हजारोंच्या संख्येने ओळखपत्र न वाढता, मतदानाचे ओळखपत्र न वाढता अ, मतदान आयुक्त आणि इलेक्शन आयुक्तांची फसवणूक करून ज्या काही न- ज्या काही अधिकाऱ्यांनी हा भोंगळ कारभार केला आहे त्यांच्यावर तात्काळ तात्काळातल्या तात्काळ बडतर्फाची कारवाई व्हावी. अ, संबंधित ओळखपत्राची विल्हेवाट लावण्याचीही त्यांचा प्रयत्न असून आज आम्ही श्री प्रतिष्ठानचे श्रीनिवास भाऊ संघा यांच्याशी संपर्क केला असता श्रीनिवास भाऊने आम्हाला कलेक्टर साहेबांकडे आणून आमची व्यथा आणि जे काही झालेला काळाबाजार कलेक्टर साहेबांसमोर आम्ही मांडून कलेक्टर साहेबांना सांगितलं की सदरचा ओळख सदरचे ओळखपत्र संपूर्ण त्याची विल्हेवाट लावू नये व संबंधित ज्यांच्या त्यांच्यापर्यंत वितरित करावा अशा आम्ही धोरणाचे अशा आशयाचं आम्ही ए, कलेक्टर साहेबांना निवेदन दिलो. अण्णाच्या मार्गदर्शनाखाली आज साहेबांची भेट झाली.
सोलापूर म्हणजे सिद्धरामेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी. या नगरीत श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित विविध संस्था आहेत, ज्यांच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक आणि वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात निस्वार्थी भावनेतून कार्य केले जाते. यापैकी एक म्हणजेच Shri Siddheshwar Women's College of Engineering Solapur. Shri Siddheshwar Women's Polytechnic कॉलेजच्या यशानंतर उचललेलं आणखी एक महत्वाचं पाऊल. फक्त मुलींसाठी इंजिनिअरिंग डिग्रीचे शिक्षण देणारे हे सोलापूर जिल्ह्यातील पहिले, पुणे विभागात दुसरे, तर महाराष्ट्रातील पाचवे महाविद्यालय आहे. हे महाविद्यालय राज्य शासन स्थापित Doctor Babasaheb Ambedkar Technological University Lonere Raigad यांच्याशी संलग्नित आहे. आजकालच्या स्पर्धात्मक जीवनात आपल्याही मुलींनी उच्च शिक्षित व्हावं आणि शिक्षणासाठी असलेलं हे महाविद्यालय अशी याची ओळख असेल. इथलं वातावरण संपूर्णतः सुरक्षित असून येथील विद्यार्थिनी अतिशय स्वच्छंदी वातावरणात शिक्षण घेत आहेत.
सदर कॉलेजमध्ये अ, मुलींच्या सुरक्षिततेसाठी सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. तसेच अ, सुरक्षा रक्षकही आहेत आणि बाहेरून येणाऱ्या प्रत्येकाची इथं नोंद घेतली जाते. त्यामुळे आम्हाला आमच्या मुलींची सुरक्षिततेबाबत कसलीही चिंता वाटत नाही.
हे कॉलेज म्हणजे आमच्या मुलीसाठी दुसरे घरच आहे. घरातल्यासारखे घेतले जाते.
स्पर्शाने प्रसन्न क्लासरूम, अत्याधुनिक शिक्षण पद्धती, तज्ज्ञ प्राध्यापक वृंद यांच्यामुळे येथील वातावरण शिक्षणाभिमुख आहे. याशिवाय सर्व विद्यार्थिनींवर वैयक्तिक लक्ष, अभ्यासातील अडचणी दूर करण्यासाठी शिक्षक नेहमीच तत्पर असतात.
Our teachers are so friendly that I can ask any of my doubts without any hesitation.
अभ्यासक्रमाबरोबरच को करिक्युलर आणि एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीजचे आयोजन.
Being in a girls' college.
Thoughts and feelings.
विद्यार्थिनी ताणतणाव रहित आणि चिंतामुक्त राहाव्यात यासाठी इथे स्वतंत्र असा तास असतो. यामध्ये आरोग्यविषयक चांगल्या सवयी आणि तणावमुक्त जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन केले जाते.
कॉलेजमधील स्टुडंट्सचे मानसिक आणि भावनिक स्थैर्य निर्माण होण्यासाठी आणि ताणतणाव कमी होऊन त्यांचे अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी प्रत्येकाचे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग येथे केले जाते.
After psychological counseling by Gandhi ma'am, we feel very relaxed and mentally strong.
येथे विकसित केलेल्या ई टी एल पी म्हणजेच इंजिनिअरिंग टीचिंग लर्निंग पेडागॉगी या प्रणालीमध्ये विद्यार्थ्यांच्या लर्निंगवर भर देण्यात आला आहे.
Our teachers use various techniques to confirm our learning.
महाविद्यालयाच्या पहिल्याच वर्षापासून प्लेसमेंटसाठी लागणारे सेमिस्टर वाईज मॉड्यूल्स तयार केलेले आहेत. त्यामुळे विद्यार्थी प्लेसमेंटसाठी पूर्ण तयार होतील.
Our main focus is to bridge the gap between student skill set and company's requirement and to develop our student as industry ready engineers.
Sports आरमुळे मुलींचा उत्साह आणि कार्यशीलता वाढते. याशिवाय इथे मुलींना सर्व सुविधांनी युक्त अशा हॉस्टेलची सुविधाही देण्यात येते. तेव्हा अशा सर्व सुविधांनी युक्त Shri Siddheshwar women's college of engineering Solapur या महाविद्यालयाला प्रत्यक्षात भेट देऊन पहा आणि मगच आपला प्रवेश निश्चित करा. Shri Siddheshwar women's college of engineering, Rupa Bhavani road, Bhavani Peth, Solapur.